प्रदूषण रोखण्यासाठी इलेक्ट्रिक सीएनजी वाहनांचा वापर करा, अभिजीत रायबागकर. आज दिनांक नऊ रोजी चेतन मोटर्स सांगली कसबे डिग्रज येथे टाटा ग्रामीण मित्र मेळावा घेण्यात आला. यावेळी टाटा मोटर्सचे टी एस एम अभिजित रायबागकर म्हणाले की, प्रदूषण रोखण्यासाठी इलेक्ट्रिक व सी एन जी वापर करा. त्यानंतर इलेक्ट्रिक आपला सर्वांचा लाडका छोटा हत्ती व सी एन जी याचे लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी चेतन मोटर्सचे सांगलीचे सेल्स हेड सचिन कवटगी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी सांगली जिल्ह्यातील सर्व टाटा ग्रामीण मित्र उपस्थित होते.
मी अभिजित रायबागकर, टाटा मोटर्स कंपनीतर्फे. आज आपण जी टाटा ग्राम मित्र सोहळा जो इथं घेतलेला आहे चेतन मोटर्स डिग्रज ब्रांचला, तर यामध्ये प्रामुख्याने दोन गाड्या मी इथे सांगितल्या तुम्हाला, Ace C N G two point zero आणि Ace E V electric one thousand. तर टाटा मोटर्सने इलेक्ट्रिकमध्ये एक मोठं पदार्पण केलं आहे, ते ई व्हीच्या स्वरूपात. इलेक्ट्रिक व्हेकल एक टन पेलोडच्या कॅपॅसिटीमध्ये गाडी आणलेली आहे, जी एक रुपया प्रति किलोमीटर चालते. आणि या गाडीमध्ये विशेष प्रावीण्य असं आहे की ही गाडी सात वर्ष बॅटरी वॉरंटीसह येते. तर ही टाटा मोटर्सने एक टनची गाडी दोन महिन्यापूर्वी लॉन्च केली. तर आज आमचे टाटा ग्राम मित्र या बंधूंना सगळ्यांना ही गाडी सांगण्यात आली. आणि त्यानंतर दुसरं मॉडेल आहे आमचं Ace C N G two point zero. तर Ace C N G two point zero हे पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये येतं आणि याच्यामध्ये जी सी एन जीची क्षमता आहे ती तेवीस ते चोवीस किलोमीटर पर के जीला ही ॲव्हरेज देते, ही जी इंडस्ट्रीमध्ये कमर्शियल व्हेकलमध्ये सर्वात जास्त आहे. आणि पेट्रोलचा तुम्हाला ऑप्शन मिळतो ॲज अ ऑप्शनल, त्याच्यामध्ये पाच लिटर पेट्रोल येतं. आणि ही गाडी सव्वा आठ फूटच्या रुंदीमध्ये येते, जी की कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला सर्वात जास्त मोठी रुंदी देते, जे कमर्शियल व्हेकलसाठी आवश्यक असते. आणि ही गाडी आत्ता विक्रीसाठी डिग्रज, कोल्हापूर या शोरूममध्ये अवेलेबल आहे. आणि या गाडीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी सी एन जीमध्ये सर्वात जास्त लांबचा पल्ला गाठते. तर या अशा दोन गाड्या आपण लॉन्च केलेल्या आहेत. तर माझं आज टाटा ग्राम मित्रांना आवेदन आहे, एक विनंती आहे की त्यांनी सर्वात जास्त कस्टमरपर्यंत ही माहिती पोचवावी आणि जास्तीत जास्त विक्री सेल होण्यासाठी आम्हाला मदत करावी. धन्यवाद.